ताई तुमचं नाव काय सांगा बरं मला?
मीनाक्षी गायकवाड.
मीनाक्षी ताई, मला सांगा बाजीराव मस्तानीपैकी मस्तानी बाजीरावाची कोण होती?
मस्तानी प्रेयसी होती त्याची.
बाजीरावाची. अरे वा, चांगलं उत्तर द्यायचा प्रयत्न केलेला आहे, हरकत नाही.
हां.
पुढचा प्रश्न लगेच विचारते मी तुम्हाला. पेशवाई म्हणजे नेमकं काय माहिती आहे?
नाही, पेशवे फक्त marathi होते, पुण्याचे होते एवढंच माहिती आहे.
marathi होते, पुण्याचे होते, हरकत नाही, ही ही चांगली माहिती दिलेली आहे. बरं, आता मला सांगा पेशव्याच्या म्हणजे बाजीरावाच्या बायकोचं नाव काय? पहिला बाजीराव. मस्तानी माहितीये ना, मग तिच्या सवतीचं नाव नको माहिती किंवा आपल्या राणीचं नाव नको माहिती?
हां. अ, नाही माहिती. नाही माहिती.
बरं, प्रियांका चोप्रा जो रोल करतेय बाजीराव मस्तानी सिनेमात, त्या कॅरेक्टरचं नाव म्हणजे ती कोण करते, कोण प्ले करते ती?
प्रियंका चोप्रा बघितलंच नाही, पिक्चरच नाही बघितलं अजून, त्याच्यामुळे माहिती नाही एवढं.
अच्छा, ते पाहिलंच नाहीये तुम्ही. बरं, मी सांगते, काशीबाई. काशीबाई हे नाव होतं बाजीरावाच्या बायकोचं. पण चांगला प्रयत्न केलात तुम्ही, धन्यवाद.
हां, Thank you.
बघा, बोलता बोलता मी पण हिंदी बोलते, कारण पर्यायच नसतो ना. माणसांना marathi बोलता येत नाही आणि कळतही नाही मुंबईत किती वर्ष राहून. दादा मला तुमचं नाव सांगा.
नरेश जाधव.
बरं दादा, मला सांगा, तुम्हाला बाजीराव मस्तानी सिनेमा माहिती असेल, आता येतोय तो माहिती आहे.
हो, माहिती
मस्तानी बाजीरावाची कोण होती? मस्तानी बाजीरावाची कोण होती?
आहे.
प्रेयसी होती. आणि कुणाकडून मिळाली होती ती बाजीरावाला?
तुला माहिती आहे, अजून पिक्चर बघतच नाही.
पिक्चर बघायची काय गरज आहे, हा तर आपला इतिहास आहे, आपल्याला असंच माहिती पाहिजे. इतिहास घडला म्हणून त्याच्यावर पिक्चर बनला ना.
तर पिक्चर बघा, कळेल ना मला.
अच्छा, म्हणजे आपण एखादा आपला इतिहास आता समजून घ्यायला एखाद्या सिनेमाची वाट पाहायची की काय याच्या पुढे? नको ना असं व्हायला.
तर सध्या सिनेमा बघूनच कळतं इतिहास. पूर्वी इतिहास काय चुकीचा दाखवायचा, काय पुस्तकामध्ये एक दुसरीकडे एक असं दाखवायचं ना.
मग आता सिनेमातला इतिहास बरोबर आहे असं तुम्हाला म्हणायचंय?
हो, बरोबर. म्हणजे आता शॉर्टकट समजून जायचं ना काय ते.
बरं, म्हणजे थोडक्यात अतिशय सोपं आहे. म्हणजे सिनेमा एखादा निघाला की इतिहास पटकन कळून जातो, कष्ट घ्यायची गरज लागत नाही, जाऊन पुस्तकं वाचा, लेक्चर ऐका कुणाची तरी. बरं, हरकत नाही, हा प्रयत्न काही वाईट नव्हता. पुढे विचारूया. दादा तुमचं नाव?
पांचाळ पांचाळ.
पांचाळ. दादा मला सांगा, मस्तानी बाजीरावाला कोणाकडून भेट मिळाली होती बरं?
आता काही लक्षात सध्या काही लक्षात नाही आहे.
लक्षात नाहीये, हरकत नाही, चला मी इथे उत्तर सांगून टाकते आता. मस्तानी बाजीरावाची प्रेयसी होती किंवा बायको होती या बाबतीत थोडेसे मतभेद आहेत की तिने लग्न केलं होतं असंही काही जण म्हणतात रितसर. आणि बुंदेलखंडाचा राजा छत्रसाल याच्याकडून लढाई जिंकल्यामुळे बाजीरावांना ती भेट म्हणून मिळाली होती. तर असं हे बाजीराव मस्तानीचं प्रेम. आणि हा जो बाजीराव होता तो अतिशय पराक्रमी, एकही लढाई न हरलेला असा बाजीराव, जगातल्या फार मोजक्या सेनापतींपैकी एक. आणि त्या सगळ्याचे आपण वंशज आणि आपल्याला त्यांचा इतिहासच माहिती नाही, ही दुःखाची बाब. हरकत नाही, खूप खूप धन्यवाद.